Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचे आहेत अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा मेथीच्या शंकरपाळ्या. तर आपल्या परसबागेमध्ये आपण मेथी लावली होती आणि मेथी छानपैकी बहरली आहे. तर चला आता मेथी पाहूया आपण. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आपली मेथी इतकी छान आलेली आहे ना, मस्तपैकी अशी बहरली आहे बघा. हे पहा, छानपैकी अशी मेथी आलेली आहे, अगदी ताजी ताजी बरं का. आता ही मेथी आहे ना आपल्याला काढून घ्यायची आहे, पण मेथीची शंकरपाळी करण्यासाठी आपण फक्त इथे शेंडे शेंडेच असे खुडून घेणार आहोत. आपल्याला जास्त काड्या घ्यायच्या नाही आहेत. मेथी आता बाजारामध्ये स्वस्त झालेली आहे, त्याच्यामुळे मेथी तुम्ही अशी घेऊन मेथीची शंकरपाळी करू शकता. लहान मुलांना अशा शंकरपाळी मधल्या वेळेस खाऊ नाही का साठी चांगली असते खाण्यासाठी, किंवा मधल्या वेळेस 4च्या सुमारास शाळेतून आल्यावरती. फक्त आता आपण असं शेंडे शेंडेच काढून घेऊया. शंकरपाळी करण्यासाठी आता आपण मेथी काढून घेतलेली आहे आणि पाहू शकता इथे शेंडे शेंडेच असे काढून घेतलेले आहेत. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी अशी सुकायला ठेवली होती, म्हणजे त्यातला एक ओलावा कमी होईल. अशी बारीक अशी कट करून घ्यायची एकदम. आणि आपण नुसती पानं पानं घेतलेली आहेत, ती आपण चांगली अशी बारीक कट केलेली आहे. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक फुलपात्र, ते टाकून घेऊया. आता इथे 2 ते 3 चमचे आपण रवा घेतलेला आहे. हा 0 नंबर साईजचा रवा आहे, बारीकच रवा घ्यायचा. त्यामध्ये 1 चमचा तेल किंवा तूप टाकू शकता तुम्ही, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपण मळून घेऊया. आता सर्व हे जिन्नस जे आहेत ते एकजीव झाले पाहिजेत, म्हणजे तेल, रवा आणि गव्हाचं पीठ हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे मोहन घातलेलं आहे ते सर्व कणाकणाला व्यवस्थित लागलं. सगळे जिन्नस जे आहेत ना ते सगळे एकजीव झालेले आहेत. आणि असा मुटका करून पाहायचा, हे पहा असा असा मुटका झाला की मग आपलं मोहन जे आहे ना ते व्यवस्थित झालं आहे असं समजायचं. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली मेथी घालून घेऊया. आता मेथी देखील आपण थोडीशी एकजीव करून घेऊया. तर यामध्ये थोडासा ओवा घेतलेला आहे मी, तो हातावरती चुरगाळून टाकूया. तर थोडीशी भाजलेली जिरा आहे त्याची पूड केलेली आहे ती टाकूया. मिरपूड घेतलेली आहे ती ठेचून घेतलेली आहे बारीकसर, आता ती टाकून घेऊया. आता यामध्ये आपण थोडेसे तीळ टाकूया, हे गावरान तीळ आहेत. आता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, तर थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया. एकदम पण नाही पाणी टाकायचं, थोडं थोडं अंदाज घेऊन आपल्याला चांगला असा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित आपल्याला लाटता देखील येईल.
आता पीठ आपलं तयार झालेलं आहे, चांगलं मळून घेतलेलं आहे. आता पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक 10 मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तर एक 10 मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ येथे चांगलं भिजलं आहे. आपण आता थोडासा गोळा यातला काढून घेऊया आणि थोडंसं तेलाचा हात घेऊया, म्हणजे जेणेकरून पीठ आता चिटकणार नाही हाताला. आपण इथे पीठ घेतलेलं आहे आणि पिठावरती आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ पण नाही लाटायचा आणि जाड पण नाही लाटायचा, असं मीडियममध्येच लाटून घ्यायचं आपल्याला. हे छानपैकी असे कुरकुरीत होते आणि सगळ्यांना आवडते. मधल्या वेळेमध्ये किंवा लहान भुकेला किंवा लहान मुलांसाठी. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपण लाटून घेतलेले आहे. जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आता आपण याला थोडेसे असे कट करून घेऊया, म्हणजे आपण जे शंकरपाळ्या केल्या तर मग ह्या फुगणार नाहीत. आणि आता कट करून घेऊया. लहान मोठ्या साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि थोडासा दात्रेचा चाकू घ्यायचा, म्हणजे मेथी टाकली ना आपण त्याच्यामुळे व्यवस्थित कट होता येईल. हे पहा, थोडंसं चाकूला नाही तर तेल लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे पटपट होतील आणि चिटकत नाही ते एकमेकाला. तर आपण अशाच बारीक बारीक कट करून घेऊया. चौकोनी चौकोनी छोटे छोटे असे पीस करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे आपण इथे चौकोनी चौकोनी काप करून घेतलेले आहेत. आता हे तळून घेऊया आपण. तर कढईतलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, आता आपण सोडून घेऊया. तुम्ही नक्कीच अशा मेथीच्या शंकरपाळ्या करून पहा. लहान मुलांसाठी किंवा लहान मुलांना नाही का थोडं नाश्त्यासाठी मधल्या वेळेमध्ये छान वाटतं खायला किंवा चहाबरोबर. तर तळून घेऊया आपण.
एकसारख्या तळायच्या, म्हणजे सगळ्या बाजूनी छानपैकी होतात, अशा कुरकुरीत लागतात खायला. आणि जास्त मोठ्या गॅसवरती पण नाही तळायच्या, म्हणजे चांगल्या सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. अशा काढून घेऊया.
तर आपले मेथीच्या शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत. छानपैकी अशा कुरकुरीत होतात आणि अशाच रंगावरती काढून घ्यायच्या, म्हणजे खायला देखील कुरकुरीत होतात आणि मस्तपैकी असं चहाबरोबर खायला खूप छान वाटतात ह्या. त्यामध्ये आपण मसाले देखील टाकलेले आहेत, त्याच्यामुळे चवीला खूप छान लागतात आणि कुरकुरीत लागतात. आणि लहान मुलांना देखील आवडतात बरं का हे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे शंकरपाळ्या करायला अजिबात विसरू नका. जी मुलं मेथी खात नाही ना त्यांच्यासाठी अशा प्रकारे मेथीची शंकरपाळी करून त्यांना खायला द्यायची, मुलं आवडीने खातात. आणि मेथीमध्ये एक थोडासा कडवटपणा असतो, तर तुम्हाला तो थोडासा कडवटपणा घालवायचा असेल तर थोडीशी पीठ मळताना थोडीशी पिठी साखर घालायची, नाहीतर नाही टाकली तरी चालू शकते. अशी ही शंकरपाळी खूप छान लागते. तर चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही नक्कीच अशा मेथीच्या शंकरपाळ्या करून पहा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी शंकरपाळी करून पहा.